जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 10 एप्रिल बुधवार महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीचे आजचे सोयाबीन, तूर आणि गहू बाजारभाव काय बाजारभाव निघाला आहे सविस्तर आपल्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला आताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती राहुरी वांबोरी, दिनांक 10 एप्रिल बुधवार आजचे सोयाबीन बाजारभाव. आवक आलेली 28 क्विंटलची, जास्तीत जास्त दर भेटला आहे 4400, सर्वसाधारण दर भेटला आहे 4300 आणि कमीत कमी दर भेटला आहे 4200. बाजार समिती कोपरगाव, दिनांक 10 एप्रिल बुधवार सोयाबीन बाजारभाव. आवक 57 क्विंटलची, जास्तीत जास्त दर भेटला आहे 4520, सर्वसाधारण दर भेटला आहे 4515 आणि कमीत कमी दर भेटला आहे 4500. बाजार समिती राहता, दिनांक 10 एप्रिल बुधवार आजचे सोयाबीन बाजारभाव. आवक आलेली 29 क्विंटलची, जास्तीत जास्त दर भेटला आहे 4550 आणि सर्वसाधारण दर भेटला आहे 4500, कमीत कमी दर भेटला आहे 4500. बाजार समिती लासलगाव विचूर, दिनांक 10 एप्रिल बुधवार आजचे सोयाबीन बाजारभाव. आवक आलेली 155 क्विंटलची, जास्तीत जास्त दर भेटला आहे 4600, सर्वसाधारण दर भेटला आहे 4400 आणि कमीत कमी दर भेटला आहे 4000. बाजार समिती राहता, दिनांक 10 एप्रिल बुधवार आजचे गहू बाजारभाव. आवक आलेली 50 क्विंटलची, कमीत कमी दर भेटला आहे 2200, सर्वसाधारण दर भेटला आहे 2500 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2750. बाजार समिती कोपरगाव, दिनांक 10 एप्रिल बुधवार आजचे गहू बाजारभाव. आवक आलेली 172 क्विंटलची, जास्तीत जास्त दर भेटला आहे 2800, सर्वसाधारण दर भेटला आहे 2500 आणि कमीत कमी दर भेटला आहे 2000. बाजार समिती पैठण, दिनांक 10 एप्रिल बुधवार आजचे गहू बाजारभाव. आवक 255 क्विंटलची, जास्तीत जास्त दर आहे 3000, सर्वसाधारण दर भेटला आहे 2800 आणि कमीत कमी दर भेटला आहे 2350. बाजार समिती पुणे, दिनांक 10 एप्रिल बुधवार आजचे गहू बाजारभाव. आवक आलेली आहे 423 क्विंटलची, जास्तीत जास्त दर भेटला आहे 5200, सर्वसाधारण दर भेटला आहे 4700 आणि कमीत कमी दर भेटला आहे 4200. बाजार समिती पैठण, दिनांक 10 एप्रिल बुधवार आजचे तूर बाजारभाव. आवक 18 क्विंटलची, जास्तीत जास्त दर भेटला आहे 10,600, सर्वसाधारण दर भेटला आहे 10,100 आणि कमीत कमी दर भेटला आहे 10,000. बाजार समिती शेवगाव, दिनांक 10 एप्रिल बुधवार आजचे तूर बाजारभाव. आवक 175 क्विंटलची, जास्तीत जास्त दर भेटला आहे 10,700, सर्वसाधारण दर भेटला आहे 10,600 आणि कमीत कमी दर भेटला आहे 10,500.